लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे एकत्रित चार हजार रुपये आम्ही देऊ असा एका नेत्याने थोड्याच वेळापूर्वी वक्तव्य केले आहे आणि हे नेते आहेत राष्ट्रवादीचे. शिवाय आम्ही त्यांना एकवीसशे रुपयाचा सुद्धा हप्ता करू असं सुद्धा वक्तव्य राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केलेले आहे. नेमकं ते काय म्हणाले आणि यात तथ्य किती आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. बऱ्याच लाडक्या बहिणींची नावे ही लाडकी बहीण योजनेतून गाळलेली आहेत. बऱ्याच म्हणण्यापेक्षा पन्नास टक्केपेक्षा जास्त महिना महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता बंद झालेला आहे. आणि त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आता सरकारकडून एक अपडेट आलेला आहे की ज्यांचा हप्ता बंद झाला आहे त्या आणि त्या जर त्या क्रायटेरियामध्ये म्हणजे जे पात्रतेमध्ये जर बसत असतील तर त्यांनी अंगणवाडीमध्ये एक अर्ज द्यायचा आहे. तो अर्ज तुम्हाला अंगणवाडीमध्येच मिळणार आहे. तुमच्या शेजारच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही तो अर्ज घेऊ शकता आणि तो अर्ज तुम्ही भरून द्यायचा आहे. तो अर्ज अंगणवाडी सेविका किंवा ती संबंधित विभाग हा वरच्या विभागाला सबमिट करणार आहे आणि तुमची पुन्हा चौकशी होऊन जर तुम्ही त्या पात्रतेत असाल तर तुमचे पुन्हा पैसे हे सुरू होणार आहेत. यातच थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादीचे नेते माननीय हसन मुश्रीफ यांनी एक वक्तव्य केलं की आम्ही एकत्रित लाडक्या बहिणींना चार हजार रुपये देऊ, म्हणजे लाडक्या बहिणींना आम्ही नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी चे जे पैसे आहेत ते आम्ही चार हजार रुपये देऊ असंही वक्तव्य केलं. आणि पुढे जाऊन त्यांनी हेही वक्तव्य केलं की लाडकी बहीण योजना ही ला जेव्हा माननीय अजित पवार, दुर्दैवाने आता ते आपल्यामध्ये नाही, जेव्हा माननीय अजित पवार होते तेव्हा अर्थ खातं त्यांच्याकडे होतं आणि त्यांच्या सहीशिवाय ही हा जो बही लाडकी बहीण योजनेचा निधी आहे तो निधी पुढे जात नव्हता. शिवाय पुढे जाण्यासाठी सुद्धा आमच्याच पक्षाच्या नेत्या माननीय महिला व बालविकास मंत्री आजी आदितीताई तटकरे यांना यांची सही सुद्धा लागत होते आणि त्या आमच्याच नेत्या आहेत. त्यामुळे अजित पवार आता गेल्या गेल्यानंतर अर्थ खातं हे भाजपकडे म्हणजेच माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलेलं आहे. परंतु अधिवेशन सध्या चालू आहे, त्यामुळे तात्पुरतं ते जरी त्यांच्याकडे गेलं असेल तर नियमाप्रमाणे ते पुन्हा खातं आमच्याकडेच येणार आहे आणि आमच्यातलेच जे नेते असतील किंवा आम्हीच ते खातं सांभाळणार आहोत आणि आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये चालू करणार आहोत असं मोठं वक्तव्य केलं आहे. परंतु त्यासाठी तुम्ही जे घड्याळ आहे आणि कमळ आहे याची बटणे दाबा, आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये चालू करू, अशी ही घोषणा माननीय हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादीचे एक बडे नेते आहेत यांनी केलेलं आहे. आता या तथ्य काय आहे, तथ्य किती आहे हे पुढे जाऊन आपल्याला समजेलच, परंतु आता तात्पुरते तरी त्यांनी घोषणा केली आहे. तुम्हाला माहीत आहे, निवडणुकीच्या तोंडावर या घोषणा होतच राहतात, परंतु त्यात तथ्य असेल तर लाडक्या बहिणींचं चांगलंच आहे, परंतु जर तथ्य नसेल तर लाडक्या बहिणींना ज्या ज्या वगळल्या आहेत त्यांना तर प्रॉब्लेम आहेच, परंतु ज्या लाडक्या बहिणी हप्ते घेत आहेत त्या लाडक्या बहिणींना सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण पुन्हा काही काय क्रायटेरिया लावण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. सो तुमचं यावरती काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.